कालबद्ध पदोन्नती देण्याबाबतचे आरोप असलेले अविनाश गांगुर्डे हे महापालिकेत बदली झाल्यानंतर सुद्धा का येतात, महापालिकेत का बसतात, तेही आस्थापना विभागात, हे मात्र प्रश्नचिन्ह आहे. कालबद्ध पदोन्नती देताना कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करावा अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता अनिल नाटेकर यांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक ज्ञानेश्वर ढेरे यांना सोमवारी म्हणजेच 24 फेब्रुवारीला स्मरणपत्राद्वारे केली आहे. महापालिकेच्या आस्थापन विभागातील 24 वर्षापासून कालबद्ध पदोन्नतीचा विषय रेंगाळत आहे. मध्यंतरी याबाबत वारंवार तक्रारी केल्याने हा विषय ऐरणीवर आला होता, परंतु तत्कालीन उपायुक्त अविनाश गांगोडे यांनी स्वीकारलेल्या आडमुठ्या धोरणामुळे व शासकीय अज्ञानामुळे हा विषय रखडला होता. यातच त्यांची बदली झाल्याने हा विषय पुन्हा थंड बस्त्यात गेला. 2008 मध्ये नाटेकर यांनी 3 दिवसीय उपोषण पुकारल्याने वर्ग 4च्या 62 कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळाला होता. मात्र 24 वर्षापासून हा विषय प्रलंबित आहे. तत्कालीन उपायुक्त गांगोडे यांची या प्रकरणी चौकशी करावी, तसेच कालबद्ध पदोन्नती देताना कायदेशीर प्रक्रिया राबवावी.
त्या संदर्भात मी अनिल नाटेकर, सेवानिवृत्त कर्मचारी आणि RTI कार्यकर्ता आहे. मी काल प्रशासनाला एक पत्र दिलं आयुक्त साहेबांना की कालबद्ध पदोन्नतीचा जो विषय आहे हा गेल्या 23-24 वर्षांपासून प्रलंबित आहे. सन 2008मध्ये रामनाथ सोनवणे आयुक्त असताना मी 3 दिवस उपोषण केलं. त्या 3 दिवसीय उपोषणाचा फायदा असा झाला की माझ्यासह 62 कर्मचाऱ्यांना त्यावेळेस त्याचा लाभ मिळाला पदोन्नतीचा. त्यानंतर हे प्रकरण डब्यात प्रलंबित बसून आजपर्यंत प्रलंबितच आहे. मध्यंतरी उपायुक्त गांगुर्डे साहेबांनी हे प्रकरण माझ्याच अर्जानुसार व वारंवार तक्रारीनुसार गांगुर्डे साहेबांनी हे प्रकरण हाताळलं, परंतु त्यानंतर त्यांची बदली होऊन गेली, परत हे थंड बसाचे प्रकरण पडलं. आता पदोन्नतीचा विषय असा आहे की काही लोकांना या 8-10 वर्षामध्ये 3 वेळा पदोन्नती दिल्या गेल्या आहे आणि जे कर्मचारी वंचित आहे गेल्या 20 वर्षापासून त्यांना एकही पदोन्नती लागू केलेली नाही. वास्तविक दर 12 वर्षांनी शासनाच्या उपक्रमाप्रमाणे ही पदोन्नती कालबद्ध पदोन्नती द्यायला पाहिजे कर्मचाऱ्यांना, परंतु कोणालाही आजपर्यंत ही पहिली मिळाली नाही, दुसरी तर अजून मिळालीच नाही. त्यामुळे मग मी काल तक्रार केली आहे की जे लोक पात्र आहेत बा त्यांचा विचार आधी व्हावा आणि ज्या लोकांना 3-3 पदोन्नती मिळाल्या आहे, एका कोणी आरोग्य अधिकाऱ्याला 201997मध्ये मिळालेली आहे, दुसरी त्यांना 2009मध्ये मिळालेली आहे, 13मध्ये मिळाली आहे, परत त्यांना देण्याचा घाट चालू आहे. अशा बाबतीत बाकी इतर कर्मचारी अन्याय होतो आहे. तर ह्या पदोन्नतीचा विषय जो आहे, जे पात्र कर्मचारी आणि जे वंचित आहे त्यांना हा पदोन्नतीचा लाभ मिळावा. काही लोक याच्यातले मरून गेले आहेत, आता ते जिवंत आहेत आणि ते खरोखर पात्र आहे, अशांचा विचार व्हावा या बाबतीत मी काल तक्रार दिली आहे. तशी एक तक्रार मी मंत्रालयात सुद्धा काल रवाना केली आहे पोस्टाने. माझा आरोप प्रशासनावर आहे आणि उपायुक्त गांगुर्डे जे आहेत त्यांनी त्यामध्ये अनावश्यक त्रुट्या काढून ते प्रकरण त्यांनी हे केलं आहे, रफादफा केला. आणि आम्हाला असेही समजलं आहे, असेही बोलले जात आहे महापालिका वर्तुळामध्ये की गांगुर्डे साहेबांनी काही कर्मचाऱ्यांना मागील दाराने हे प्रमोशन देऊन सह्या करून काही चिरीमिरी करून हे काही लोकांना दिलं आहे. पण त्याच्या संदर्भात माहिती अधिकार माहिती मागवलेली आहे, ती माहिती अधिकार मिळाल्यानंतर समोर येईलच.
पण त्यांची तर बदली झालेली आहे ना इथून.
त्यांनी मागच्या डेटवर सह्या करून बदली त्यांची त्यांच्या कालावधीतच हे प्रकरण चालू होतं, नंतर त्याची बदली आली, पण त्यांची बॅक दिनांकाच्या सह्या करून काही लोकांना पूर्ण दिला तर बोलले जात आहे. या बाबतीत स्पष्ट अजून काही नाही, तरी माहिती अधिकारात माहिती मागितली आहे. आणि आजसुद्धा मला आता जस्ट एक लेटर मिळालं आस्थापनातून की कालबद्ध पदोन्नतीबाबत आमची प्रक्रिया सुरू आहे बा, तर ते झाल्यानंतर तुम्हाला माहिती देण्यात येईल. मी अशी माहिती विचारली होती की कालबद्ध पदोन्नतीपासून किती लोक वंचित आहे वर्ग 3 वर्ग 4चे, याबाबत मला त्यांची नावानिशी यादी द्यावी. तर त्यांनी मला असं मोगम उत्तर देऊन ते देण्याचा टाळलं आहे, तरी मी याच्यात अपीला जाणार आहे.
बरं, आता नेमकी काय मागणी आहे आपली?
माझी मागणी अशी आहे की जे पात्र कर्मचारी आधी त्यांचा विचार व्हावा, जे रिटायर झाले आहे 16 नंतर त्यांना कालबद्ध पदोन्नती देण्यात यावी, ज्यांना एकही मिळाली नाही त्यांनासुद्धा देण्यात यावी आणि ज्यांना 2-2 3-3 मिळाल्या त्यांना मुळीच देऊ नये. शिवाय काही अधिकाऱ्यांनी जे शासनाचं ते परिपत्रक एक आहे की यांनी आपली मताव दायित्वाचं प्रकरण जे आहे किती तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे याचं दरवर्षी ते विवरणपत्र सादर करावं लागते, तर काही अधिकाऱ्यांनी ते केलं नाही आहे, ज्यांनी केलं नाही त्यांनाही पदोन्नती देण्यात येऊ नये असं शासन निर्देश स्पष्ट उल्लेख आहे शासनाच्या परिपत्रकामध्ये, तर त्यांना त्यांचा विचार होऊ नये अशी मी मागणी आयुक्तांना केली आहे बाबा.